तर इकडं चालू आहे मेकअप. आता काय मेकअप चालू आहे काय माहिती, चार वाजल्यापासून.
हम्म.
दुपारी चारलाच फोन केला होता. मी ऑफिसमधून पाच साडेपाचला येणार आहे.
कधी फोन केला खोटं बोलायचं नाही. हा, फिरायला नेणार तुम्ही आज मला?
अरे फिरायला जायचं आहे आपल्याला. आता मी रेडी झालो इकडं.
हम्म.
तर आता मी रेडी झालेलो आहे, पण बायकोचं अजून काही रेडी नाही.
चांगलं कुठे टाकले का? हम्म?
बायकोला अजून किती वेळ लागणार आहे काय माहिती.
चांगलं कुठे टाकलं ते सांगा पहिले.
हे काय ते कांगो आहे, तुला दिसत नाही काय? तर बघा इकडं अजून मेकअपच चालू आहे.
मला दिसलं असतं तुम्हाला विचार.
कधी होईल मेकअप?
एक तासाने अजून मला चहा प्यायचा.
तर आम्हाला जायचं आहे आता आमच्या बहिणीच्या घरी. पण आता सुरेखाचं लवकर आवरलं तर बरं होईल, नाही तर आता इथं वाजलेले कंप्लीट, आता साडेपाच वाजलेले.
आपल्याला काय करायचंय, जायचंय आणि यायचंय फक्त.
जायचं नाही यायचं आहे, पण थोडंसं पाऊस पावसाचं आता वातावरण झालेलं आहे.
पाच मिनिटं लागते त्यांच्या घरी जायला. अरे ऊन पडलंय बाहेर कडक.
पाऊस जर आला तर सर्व भिजून जाशील. आणि शेवया आणायची आपल्याला त्यातल्या त्यातल्या त्यात आहे ना.
उलट चांगला ना पावसात भिजायला.
अरे बाबा, पण शेवयाचा गाळ होऊन जाईल मेकअप.
जरा थोडं टापटीप जावं लागत फिरायला जायचं म्हणल्यावर.
हम्म पाहुण्यांकडे जायचं म्हणल्यावर नटून थटून जावं लागतं नाही का?
मग घरी चालतं कसं होईल थोडं जरा.
हम्म
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालले फिरायला. मिस्टर चाललेत मला घेऊन फिरायला. कुठं नेऊन राहिलो? सरप्राईज आहे, सरप्राईज आहे का
तू म्हणशील तिकडे सरप्राईज. आता लोणचं भरायला लागली म्हणल्यानंतर कुठे जाणार आहे तू?
फिरायला?
लय झालं तर सासरी, नाही तर मग नणंदबाईच्या घरी, दुसरं कुठे जाणार आहे?
मग दुसरीकडे तुम्ही कुठं नेणार फिरायला?
मग आता लोणचं भरते म्हणल्यानंतर कोणत्या तरी पाहुण्याकडेच चालली तू.
हम्म. वानुळा द्यावा लागतो थोडा थोडा.
हा, तर मस्त आमचं लोणचं झालेलं आहे आता. बघा एकदम मस्त झालेलं आहे. तर आता आमच्या बहिणीला लोणचं द्यायचं आहे. ते एक बरणी भरून सुरेखाने आता लोणचं काढू राहिले. वा नाही.
सांगत काय ते खार कसं यायचं आता वर? हम्म?
थोडं कोपरा घे ना बाजूला. बरणी भरून लोणचं चालवलं आता ताईला. मस्त छान आमचं लोणचं झालेलं आहे. काय करते, थोडं खार टाकीत का? पडेल बरं का खाली सगळं.
नाही पडत.
तर इकडं झाला आहे चहा रेडी.
चहा पिल्याशिवाय मला घराच्या बाहेर
चहा पिल्याशिवाय बाई काय काय घराच्या बाहेर निघत नाही. सुरेखा सुरेखा पुणेकर.
मग चहा प्यावा लागतो.
ताईचे काय साडी बिडी काय घ्यायची असेल ना?
हम्म?
साडी ब्लाऊज शिवलेली साडी बिडी काय.
ब्लाऊज शिवले ना, घ्यायचे ना.
तर चहा पिऊन घे, निघूया.
शतावरी करू.
तर आता काय आहे,
साडी ब्लाऊज घेतलाय का पाहते ना त्याच्यात.
ब्लाऊज शिवलं काय?
शिवला शिवला ना मग.
ही साडी कधी घेतली ताईने काय?
मला काय माहिती कधी घेतली, त्यांनी पाठवला तो ब्लाऊज शिवायला.
ब्लाऊज कधी रात्री शिवलं काय?
ब्लाऊज दोन दिवस झाले शिवून, जायचंय म्हणून.
साडी, लोणचं बिनचं अजून किती तिची एक साडी राहिली ना अजून एक ब्लाऊज आणायचा आहे ना आपल्याला,
अजून काय आहे का नाही? कोणती? ते ब्लाऊज आणायला सांगितलंय साडीवर मॅचिंग अजून.
तो पण शिवायला लागेल ना.
हम्म. ते आणलाच नाही तर कुठून शिवायचा, आणावं लागेल.
तर चला निघूया.
फायनली कपड्याच्या घड्या घालून झालेल्या आहे म्हणलं.
दाखव,
हे काय इकडं
सगळे घड्या करून ठेवलेले आहे व्यवस्थित.
मग इकडचं राहिलंय तरी, हे राहिलंय, खालचं झालंय, ऊपर वाला बाकी, कल आने की बात करेंगे उसको.
हा कप्पा बाकी काय ना, इकडे तर लय पडलेला आहे राडा.
काही नाही राडा सगळं ओके. चला
तर इकडं आता फ्रीजमधून काय देते काय माहिती.
टोमॅटो वानोळा
तर इथं आम्ही टोमॅटो आणले होते गावाकडून, खूप जास्त होते. तर सुरेखा म्हणली चला आता सुनता ताईला पण देऊन टाकू. नणंदबाईसाठी टोमॅटो घेते आता सुरेखा. जास्त झाले होते ना, आम्ही दोघंच इथं खायला, त्याच्यामुळे मग म्हणलं चला आता ताईला देऊन टाक.
बस का का अजून देऊ डबा एवढे थोडं.
हम्म, बाजार बास झाले, बस बस लय झाले, बास झाले. चला ठेवा वेळ त्याच्यावरून. चला मग आता खाऊ घेतलेला आहे भेळ.
साडीची पिशवी, साडीची पिशवी खाऊ बी दोनच घेतला, रस्त्यात थांबायला नको म्हणून.
हम्म? हा ते हम्म, येताना भेळ घेऊन आलो होतो.
चला काय
ताई आली आत्ताच का मळ्यामधून आलेली वाटतं. आम्ही आत्ता जस्ट आलेलो आहे.
पोर गेले गावाला.
हम्म.
पोरं सगळे गावाला
हा का? तुम्ही दोघंच आहेत ना?
दोघं द्या.
हम्म. अरे चित्रा आली, चित्रा आली.
चित्राला काय करमणार नाही काय तिकडं?
आलो ताईच्या घरी. तर आज भाऊजाई पडली एवढ्या दिवसातून पाया.
हा ना,
कोणता देव पावला काय माहिती.
पाया मस्त पडत काय
चित्राबाई
हे गरम होत असेल का हो दुपारचं?
दिवसभर बसतच नाही, बसतच नाही कोणी, डायरेक्ट बाहेर बसत.
घेऊन जातो ब्लाऊज.
मग वापरायला होईल म्हणलं, चांगली ना वापरायला.
हम्म.
हा चांगलं ना. अशातल्या साड्या आहे ना तुमच्या चायना सिल्क मधल्या?
हा नाही, ही ना म्हातारीच्या लहान भाऊजाईने मला दिली होती लग्नाची साडी.
हा का,
म्हणलं मग बरी वापरायला होईल, वापरायला हलकी मस्त
चांगली आहे आपली, हलकी मस्त
हलक्याच साड्या चांगल्या असं वापरायला.
वापरायला.
दिसायला पण भारी आहे.
या साड्यांची काय लेस काढून टाकली तरी जमत.
हा आणि मला ते जड साड्यांचं लय कंटाळा येतो.
लोणचं आणलंय बघ तुझ्यासाठी थोडं.
हा लोणचं लोणचं घातलं होतं रे मी.
लोणचं आणलंय थोडं. तुम्हाला घाल तुम्हाला घालायचं नव्हतं ना?
हा लोणचं काय होतं हे नाही करायचं,
कोरड्या
कोरडा
कोरड्या नाही करायचं,
वडे पापड नाही करायचे. लोणच्याला द्या आहे काय तुमच्या?
हा देर आहे माझं. टमाटे तुम्हाला घरून आले होते का?
आम्ही आणले ना त्या दिवशी घरून.
टमाटे आम्ही आणले त्या दिवशी. हा राहू
लोणचं केले ना.
राहू द्या
दे आता,
हा
राहू द्या आता आणले आमची टेस्ट
राहू दे आमचं कसं.
भाजीपाला भाजी मला तंबाटी द्यायची काय
घेऊन पाकाची. त्या दिवशी आणणार आहे मिरच्या बिरच्या नव्हत्या आणल्या.
ताईनी मस्त चहा बनवलेला आहे घट्ट.
माय नाही अमोल मला नको करतो.
सपना ताईनी बनवलाय, सपना ताईनी. सपना ताई हुशार आहे.
याच्यातून द्या थोडं.
नको, मी आता चहा पिऊन घे.
अरे त्याच्यामध्ये लई आहे, त्याच्यात काय होईल?
सपू आता कितवीला आहे ग?
अमोलच नाही.
दहावी दहावी क्लास चालू झाले असेल ना?
हा
आता सुट्ट्या लागल्या वाटतं.
हा ना.
मस्त घट्ट चहा बनवलाय. आता झालाय चहा पाणी, चहा पाणी झाला, आता निघतो
सीधा भेटत आहे बालवाडी.
तुम्हाला म्हणलं थांबा, जेवण करून जाऊ.
आम्ही. नाही नाही ताई म्हणते आता मटण करते, पण नको आता.
नाही नको आता, पावसाचं वातावरण होईल परत.
तेच ना. कोण आहे
पटकळवाडी कधी गाव कुठेच नाही.
कोण?
पाणी नाही तुमच्या गावात. कोण म्हणतात?
पाणी येत नाही तुम्हाला? पाणी येत नाही का?
पाणी दोन दिवस नाही येत हो.
हा?
तर चला मावडू आता निघू का आम्ही?
आम्हाला चार चार दिवस नाही येत.
मावडू अक्का निघू का?
हा, तुम्हाला म्हणलं थांबा.
चला आता. मावडी तू काय आली नाही सुट्टीला का आमच्याकडं? चित्रा तू नाही आली हा ना.
पोरच नाही तुमचे तिथे तर काय करू करमायला पोरच.
<laughs> मावडीला तर पोरं असल्यावर नाही करमत, आणि आता काय करमायचे.
यायचं ना मग, थोडी थोडी झाले असतेच ना.
हा,
नाही आता करमला असं, आता पोरं थोडी मोठ्याला झाले ना.
हम्म.
आता पोरच नाही तिथं. पोर असले ठेवू लागले
हम्म.
काय ग चिवताई?
मग येते.
पोरांचं पोरं आता डायरेक्ट शाळा उघडली होती येतो म्हणले आम्ही.
<laughs> बरं
हा ना,
तिकडे
चला निघू,
जाऊ दे, लय
जास्त करमत त्यांना.
पावसा पाणी.
येड्यावानी करतात ते बी, तुटाकच राहू दे.
थोडी बरी.
हा,
ताईना लोणचं केलं होतं यावेळेस.
ताईने लोणचं केले मस्त डेरा भरून.
बस बस ताई, बस घरी लई.
ए बस ताई बस, ए बस, नको नको तू बस.
लय एवढं भारी केलं सपनामध्ये मम्मी वास येतो ग.
मला त्याचा वास येऊ राहिला, मी खायलाच ते लोणचं. बरं ये खाऊन पहा आमचं कसं लागत.
वहिनी एक खीर देऊ का ग? दुसरी एक कॅरी बॅग देऊ का?
काय अजून नाही द्या ना त्याचं ते खाली पडत.
जे अजून तुला तर म्हणलं बरं नाही करत.
नाही नाही बरण्याची काही गरज नाही, लय बरण्या पाहिजे.
तर आता आणल्यात शेवया. कसं काय करू राहिले?
चालू राहील
शेवया घेऊन आलेलो आहे मस्तपैकी. शेवई कशा काय झाल्यात?
आता खाल्ल्याशिवाय कसं कळायचं कसं.
एकदम मस्त झकास शेवया झाल्या.
हम्म, भारी.
खाऊन पाहिजे ना एकदा.
ते नाही कच्च्या नाही आवडत मला. देऊ ना घरी देऊ, इकडं देऊ, परत गाडीला देऊ.
हां हां. अजून
अजून कुठं जायचे?
अजून ननंदबाईला म्हणले होते, पण त्यांनी काही करून ठेवले वाटतं.
त्यांनी केले.
सुनीता ताईला म्हणलं होतं तुम्हाला पण घ्या, पण ती म्हणले आम्हीच करून आणलेले आहे, आमच्यातूनच घेऊन जा थोडे.
हा सगळ्यांनी केले, फक्त आपणच राहिलो होतो.
आणि खूप छान शेवया झालेल्या यावर्षी. काय अशी काड्या वगैरे म्हणजे जास्त तुटलेल्या नाही, एकदम फ्रेश आहे ना.
तू काय करते?
थोडं व्यवस्थित पकडा ना मॅडम.
बरोबर पकड, तुम्ही नका जाऊ तशा त्या तुटणारच का?
काय मदत करू तुम्हाला बरं लागायला?
कसं आहे ते तुटणारच कारखान्याने.
हो, आता त्यात पोटामध्ये गेल्यावर तुटणारच आहे, आहे का नाही? आहे का नाही? बाकी
सहा किलोच्या शेवया बनवून आणलेल्या आहे. तर ह्या दोन तीन किलोच्या असतील आणि त्या गोणीमध्ये पण दोन तीन किलोच्या शेवया असतील. तर शेवया बनवण्यासाठी रवा आणि गव्हाचं पीठ दिलं होतं. चार किलो रवा दिलं होता आणि दोन किलो गव्हाचं पीठ दिलं होतं.
बस झाल्या आता, सरवल्या असत्या,
सरळच ठेव,
सगळ्या बसल्या असत्या.
सरळच ठेवले ना ते तिरक्या होणार.
हम्म.
बरोबर. तर चला, व्हिडिओ आपण येथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.